नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरं आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्वातंत्र्याच्या दिवसासाठी खूप साऱ्या शूरवीरांनी आपलं प्राणाची बलिदान दिलं, आपलं आहुती दिली प्राणाची. त्यांचं जे उपकार आहेत किंवा त्यांनी जे काही आपल्या देशासाठी केलं, त्यांचं जे कर्तृत्व आहे ते न विसरण्यासारखं आहे. तर त्यांना सुद्धा आठवणं फार गरजेचं आहे. असो, पण आज आपला हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आपण काल सायंकाळी सुद्धा एक लाईव्ह केला होता, ज्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की Ladki Bahin Yojana चे पैसे तुमच्या खात्यामध्ये येण्यास सुरुवात झाली आहे आणि बऱ्याच महिलांच्या खात्यामध्ये त्याचे पैसे सुद्धा जमा झाले आहेत. पण काही महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा अजूनपर्यंत झालेले नाही आहेत. दुसरी गोष्ट अशी की बऱ्याच महिलांच्या मेसेज नाही आला की बा तुम्हाला पैसे येणार, तुमच्या फॉर्म जो आहे तो अप्रूव्ह झाला नाही झाला याचा मेसेज आला होता, बट अजूनपर्यंत पैसे नाही आले आहेत. काही महिलांना तर मेसेजच आला नव्हता, पण तरी सुद्धा त्यांचे पैसे जमा झाले आहेत. तर अशा पद्धतीचं प्रकरण हे तुमच्या लक्षात आलं असेल. काही महिला याच्यामधून गोंधळात आहेत की नेमकं काय झालं, आमचे पैसे येणार की नाही येणार, म्हणजे काय झालंय नेमकं हे त्यांना सुद्धा समजत नसावं किंवा नाही समजल्या पद्धतीनं. तर जिथून त्यांनी फॉर्म भरला त्या ठिकाणी जाऊन गोंधळ होऊ शकते किंवा गोंधळ करतायत, त्यांना जाऊन त्रास करतायत. तर हा त्रास करून घेण्यासारखा किंवा कुठल्याही पद्धतीची शंका घेण्यासारखा प्रश्न नाही आहे. तर निवांत राहा, निश्चिंत राहा, तुमचे पैसे कुठेही जाणार नाहीत. ठीक आहे, तुमचा फॉर्म जर का अप्रूव्ह झाला असेल तर निश्चितच तुम्हाला 100% पैसे येतील. तुम्हाला पुन्हा 17 तारखेपर्यंत पुन्हा तुमच्यासाठी अवधी आहे, पुन्हा तुमच्याकडं 17 तारखेपर्यंतच काय, तिथून पुन्हा पुढचा अवधी आहे. बट तुमचे एकदाच टाकलेले पैसे समजा पुन्हा कमबॅक झाले किंवा रिटर्न बॅक झाले, रिटर्न झाले, तर ते परत 2, 4, 8 दिवस परत वेळ लागू शकते. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की तुमचा बँक खातं सीडेड आहे की नाही आहे हे मात्र तपासणं गरजेचं आहे. ज्या महिलांचे पैसे आले नाहीत समजून घ्यायचं की एकतर तुम्हाला 17 तारखेपर्यंत पैसे येतील, नाही तर तुम्हाला तुमचं बँक खातं सीडेड आहे की नाही आहे, महाडीबीटीसी डीबीटीसी सीडेड आहे की नाही आहे हे तुम्हाला चेक करणं फार गरजेचं आहे. जर का सीडेड नसेल तर तुम्ही ही प्रोसिजर आहे छोटीशी, या पद्धतीनं तुम्ही माय आधार या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही तुमचं आधार कार्ड सीडेड आहे की नाही, या बँकेशी सीड आहे की नाही हे तुम्ही चेक करू शकता. ठीक आहे, तर हे जर का सीडेड नसेल, या पद्धतीने तुम्ही जसं पाहताय की या ठिकाणी हा इनॲक्टिव्ह दाखवत आहे, तर अशा पद्धतीचं काही प्रकरण असेल तर तुम्ही ते तुमचं आधार कार्ड बँके डीबीटीसी सीडेड करू शकता. नाहीतर साधा, सोपा, सरळ आणि छोटासा उपाय आहे मित्रांनो, पोस्ट ऑफिसमध्ये जा, इंडियन पोस्ट पेमेंट बँक मध्ये तुम्हाला बँक खातं काढून देते, तुरंत त्याला सीडेड करून देते आणि लगेच ॲट अ टाइम तुमचं खातं सुद्धा निघते. तर कुठल्याही पद्धतीची चिंता करण्याची गरज नाही, कुठल्याही पद्धतीची काळजी घेण्याची गरज नाही. तर तुमचे पैसे निश्चितच येणार आहेत आणि येण्यास सुरुवात झाली आहे.
तर निश्चितच ही माहिती तुम्हाला पटली असेलच, आवडली असेलच अशी आशा आहे. तर माहिती आवडली तर लाईक करा आणि इतरांना सुद्धा शेअर करा, पाठवा पुढं. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.